श्री स्वामी समर्थ. रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. यंदा सोळा फेब्रुवारी शुक्रवार रोजी रथसप्तमी आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेलं आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारं हळदी कुंकू समारंभ देखील रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमी हा दिवस आदित्य आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे. या दिवशी सूर्यपूजन केलं जातं. सूर्यपूजन करण्यासाठी या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं काळं तीळ देखील टाकू शकता. छोट्या कलशातून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देण्यासाठी शक्यतो तांब्याचा कलश किंवा तांब्याचं भांडं वापरायचं. गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी भरायचं. चंदन, हळदी, कुंकू लावून घ्यायचं. त्यामध्ये हळदी, कुंकू, पुष्प, अक्षदा, त्यानंतर थोडेसे तीळ व्हायचे आणि हे पाणी आपण चंद्र सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून द्यायचं आहे. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचं चित्र काढून महिला त्याचं पूजन करतात. अंगणामध्ये दीप प्रज्वलन म्हणजे गोवऱ्या पेटवून त्यावरती दूध उतू घालवलं जातं. परंतु शहरी भागामध्ये तुम्हाला जर दूध उतू घालवणं अंगणामध्ये शक्य नसेल किंवा पूजा मांडणी अंगणामध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घरामध्ये अशी मांडणी करू शकता. तुमच्या घरादारासमोर अंगण असेल तर त्या तुम्ही तुळशी वृंदावना दे वृंदावनाजवळ ही पूजा मांडणी करू शकता किंवा मी पुढे जशी पूजा मांडणी सांगणार आहे ती तुम्ही बाहेर देखील करून तिथे दूध उतू घालवू शकता किंवा जे शहरी भागामध्ये राहतात त्यांनी अशा पद्धतीने दूध उतू घालवलं अशी सूर्यनारायणाची पूजा केली तरी देखील चालेल. तर सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू पुष्प वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं, निरंजन प्रज्वलित करून घ्यायचं, अक्षता वाहून त्यावरती निरंजन ठेवून आपण निरंजन प्रज्वलित करून निरंजनालाही हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला पंचामृताने स्नान घालून घ्यायची, दोन विड्याची जोडपाने घ्यायची, त्यावरती अक्षता वाहून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून गणपती बाप्पांना गंध, हळदी कुंकू, पुष्प, अक्षदा वाहायच्या. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे आपण पूजेचा श्रीगणेशा करून आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे.
यानंतर तुमच्याजवळ सूर्यदेवाची प्रतिमा असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सूर्यदेवाचं सात घोड्यावरती सूर्यदेव स्वार असलेलं चित्र देखील काढून घेऊ शकता किंवा गुगलवरती फोटो सर्च करून त्याची प्रिंट काढून तुम्ही ते देखील एका थगडावरती किंवा पुष्ट्यावरती चिटकून त्याची देखील पूजा करू शकता. सूर्यदेवाची बारा नामे घेत आपण सूर्यदेवांची पूजा करून घ्यायची आहे किंवा तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः असं बोलून देखील सूर्यदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू पुष्प अक्षदा व्हायचे आहेत. सूर्यदेवाला आपल्याला या दिवशी तांबडं फूल व्हायचं आहे. आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य अष्टकम किंवा सूर्य कवचम यापैकी एखादं स्तोत्र भक्तिभावानं म्हणावं किंवा ऐकावं. तर या दिवशी आपल्याला बारा धान्य सुगडांमध्ये भरून सूर्यदेवांना अर्पण करायचे आहेत. म्हणजे थोड्याशा आपण जसं तांदूळ वाहिले त्यावरती हळदी कुंकू वाहून इथे मी सात सुगड ठेवलेले आहेत आणि त्यावरती मी सात धान्य भरून ठेवलेले आहे, तर त्यांचीही आपल्याला सात धान्याची पूजा करून घ्यायची. तुम्ही बारा किंवा सात धान्य ठेवू शकता. सूर्यदेवांच्या रथाला असणारं सप्त अश्व, सप्ताहातील सात वार आणि बारा चाके हे बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचं प्रतीक म्हणून आपल्याला सूर्यदेवांसमोर बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्याची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. अशी घरामध्ये सूर्यनारायणाची पूजा केल्यानंतर दारामध्ये तुम्ही रांगोळीने सूर्यरथ काढून तिथे तुम्ही बोळक्यामध्ये किंवा सुगडामध्ये जे छोटं सुगड मिळतं आपल्याला संक्रांतीला त्यामध्ये दूध उतू घालवू शकता किंवा भाताचा खिरीचा नैवेद्य तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये शिजवू शकता किंवा घरामध्ये अशा प्रकारे तुम्ही सूर्यरथाची रांगोळी काढून तुम्ही तुळशीपूजन करून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने देखील पूजा केली तरी देखील चालेल. तर तुळशी वृंदावनाला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, पुष्प व्हायचं आहे, त्यानंतर थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत, पाणी घालायचं आहे, अगरबत्तीने धुपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर यानंतर आपण दूध उतू घालवणार आहोत. तर दूध उतू घालवण्यासाठी आपण सर्वात आधी अग्निदेवतेची पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी आपलं किचन, आपलं स्वयंपाकघर हे पूर्णपणे लकलकीत स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपण गॅस स्टोव्हची पूजा करून घेणार आहोत. चंदनाने या दिवशी आपल्याला एक स्वस्तिक आपल्या स स्वयंपाकघरामध्ये बनवायचं आहे, आपल्या शेगडीवरती बनवायचं आहे. त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण एका सुगडामध्ये आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर काही जण त्यामध्ये तांदूळ देखील टाकतात. तर सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. तर तांदळाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण त्यावरती निरांजन ठेवलेलं आहे. निरांजन प्रज्वलित करून निरांजनाला हळदी कुंकू पुष्प अक्षदा व्हायचे आहेत आणि अन्नपूर्णेला नमस्कार करून अग्निदेवतेला नमस्कार करून आपल्याला दूध उतू घालवायचे. तर दूध उतू हे आपल्याला कधी घालवायचे तर जेव्हा सूर्य उगवतो, तर सूर्य उगवल्या उगवल्या आपल्याला सकाळी सूर्योदयालाच दूध उतू घालवायचे. तर हे छोटं सुगड मिळतं ते मी घेतलेलं आहे. त्याला आपण हळदीने सारवून घेतलेलं आहे, कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही चमचाभर तांदूळ घालू शकता किंवा फक्त दूध उतू घालवलं तरी देखील चालेल. त्यानंतर त्यामध्ये कपभर दूध घातलेलं आहे, थोडी थोडीशी साखर देखील आपण त्यामध्ये घालायची आहे. आणि आता आपण हे दूध आपल्या स्टोव्हवरती उतू घालवणार आहोत. तुम्ही गावाकडे असाल तर अंगणामध्ये गोवऱ्या पेटवून तुम्ही नक्की दूध उतू घालवा.
ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणात या दिवसाचं महत्त्व सांगितलं आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या ता सातव्या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्यास रोग दूर होतात आणि वयही वाढते असं पुराणामध्ये सांगितलेलं आहे. या दिवशी केलेलं दान शाश्वत फळ देते. तसेच या दिवशी उपवास केल्याने अपत्य सुख मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. त्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये दूध उतू घालवायचं आहे आणि सूर्याला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य ग्रह त्याच्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचं स्थान हे नवग्रहामध्ये वरचं आहे. त्यासाठी आपल्याला या दिवशी होईल तशी सूर्य उपासना करायची आहे. सूर्याच्या रथात नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचं सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असल्यामुळे ज्याप्रमाणे देवळाला महत्त्व प्राप्त होतं तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला प्राप्त होतं. त्यासाठी रथसप्तमीला आपल्याला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक म्हणून रथाचं देखील पूजन करायचं आहे. रांगोळीने आपल्याला सूर्यरथ हा नक्कीच बनवायचा आहे. आपण जे दूध उतू घालवलं त्याचाच प्रसाद आपण सूर्यदेवतेला दाखवायचा आहे आणि तो प्रसाद आपण सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरामध्ये सूर्यपूजा करू शकता, सूर्याची उपासना करू शकता. यानंतर ही पूजा कधी काढावी तर ही पूजा मांडणी तुम्ही याच दिवशी संध्याकाळी काढू शकता किंवा दुसऱ्या दिवशी काढली तरी देखील चालेल. जे काही आपण धान्य वापरलेलं आहे ते आपल्या रोजच्या धान्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते तुम्ही वापरात घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. श्री स्वामी.